नमस्कार यूट्यूब फॅमिली, कसे आहात? मजेत ना? पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज आपण आलेलो आहे डीमार्टमध्ये शॉपिंग करायला. बघू शकताय, जे काही घरात वस्तू लागतात, निरमा पावडर, साबण, ते सगळ्याच वस्तू घेतल्या जातात नाही का असं किराणा दुकानात वगैरे. तसं डीमार्टमध्ये सगळंच उपलब्ध असतं ना, दैनंदिन जीवनासाठी जे काही लागतं ते. किराणा दुकानात एवढं भेटत नाही तेवढं डीमार्टमध्ये भेटतं. छान अशा वस्तू पण असतात ज्या घरात किचनमध्ये लागतात त्या. राशन पाणी पण असतं, खायचं प्यायचं पण असतं, स्टेशनरी वगैरे सगळंच काही असतं. तर थोडंसं फिरलं की सगळं काही जे घरात नाही आहे वस्तू ती दिसल्या जाते आणि पटकन आपण उचलतो. तर चला तर मग थोडंसं फिरूया आणि मस्त जे काही नाही आहे घरामध्ये ते साहित्य घेऊया. तर आम्ही घेतलं होतं निरमा पावडर घेतलं होतं, कोलगेट, मॅगी वगैरे, साबण घेतल्या होत्या. तिन्ही साबण ज्या आपल्याला लागतात ते, केचप वगैरे आणि दुसऱ्या पण वस्तू काही काही बघत होतो ज्या काही घरात नसतील आणि त्या आम्हाला पाहिजे असतील तशा. डीमार्टमध्ये कसं होतं, ज्या म्हणजे वस्तू आपल्याला पाहिजेल असतात तर आपण लक्षात आणून आणून फिरून फिरून घेऊ शकतो नाही का. <laughs> म्हणजे एकदम लक्षात तर काही येत नाही की काय पाहिजे काय नाही, पण थोडंसं फिरता फिरता थोडंसं लक्षात आणावं लागतं की अरे घरात ही वस्तू नाही आहे, घरात ती वस्तू नाही आहे, घरात तेल नाही आहे. तर असं आठवत आठवत फिरत फिरत जे नाही आहे ते घ्यायचं आणि मस्त शॉपिंग करायची, हो की नाही. आणि मसाले डबे वगैरे, तर आम्हाला डब्बा पण पाहिजे होता, बर्फासाठी मोठा डब्बा पाहिजे होता, तर तो पण आम्ही बघत होतो. कारण की हे पाणीपुरीसाठी कॅम्पर असतं ना पाण्याचं, त्याच्यात बर्फ टाकला की जरा पाणी छान थंड राहतं ना, आणि आता उन्हाळा येईल ना, तर थंड पाणी पाहिजे कस्टमरला पिण्यासाठी. तर त्याच्यासाठी मस्तपैकी डब्बा पाहत होतो बर्फासाठी. ते छोटे छोटे तर भेटलेले असतात ते क्यूबवाले, पण ते एवढ छोटा असतो ना तो तेवढा बर्फ नाही पुरल्या जात, त्याच्यामुळं मोठ्या प्लास्टिकच्या ह्याच्यातच डब्यात लावलं ना बर्फ, तर गोड चटणीत पण थोडासा टाकला जातो, तिखट पाण्यामध्ये आणि आपले प्यायच्या पाण्यामध्ये तर छान लागतो मस्त थंड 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 गरम.
बघू शकताय आम्ही मस्त फिरतोय, जी वस्तू पाहिजे ते उचलतोय.
स्टॉक लगा रहे ये लोग.
तिथं स्टॉक लावायचं पण काम चालू होतं, त्याच्यामुळं थोडंसं असं भरल्या भरल्यासारखं वाटत होतं. त्यांची कामं चालू होती, आमची शॉपिंग चालली होती. छान वाटत होतं एकदम मस्त. काही काही नव्या वस्तू पण दिसत होत्या. चला तर मग बघूया अजून नवीन नवीन काय भेटतंय आपल्याला. आणि आपल्याला बॉटल पण घ्यायच्या होत्या फ्रीजमध्ये ठेवण्यासाठी. तशा घरी तर बॉटल होत्या, पण काय काय बॉटल तुटल्याला पण झाल्या ना, अशा म्हणजे जुन्या झाल्यात ना. थोडंसं पोरी आहेत छोट्या छोट्या, तर काही ना काही कांड करत असतात. त्यामुळे त्या बॉटल थोड्याशा खराब झाल्या, म्हणून आता नवीन बॉटल घ्यावं लागतं. नाही तर पहिल्या पण 4-5 बॉटल होत्या, त्या आमच्या छोट्यांनी खराब केल्या, तर आता आम्हाला पुन्हा घ्याव्या लागतात. आणि बॉटल ह्या प्लास्टिकच्या असल्यामुळं नाही का तुटतात बरं का त्या कधी कधी.
किती छान छान बाटल्या आहेत ना, पण प्लास्टिकच्या आहेत बरं का.
जरा फेकाफेकी केली पोरींनी की झालं.
Plastic plastic. तसं मोरमध्ये डीमार्टमध्ये आल्यावर काहीतरी नवीन नवीन वस्तू दिसतात आणि असं वाटतं सगळ्याच घेत बसा, हो की नाही? चला तर मग तुम्ही कधी येताय मोरमध्ये शॉपिंग करायला? हां, ते चांगली आहे. वेगवेगळी घ्यायची थोडी. ये भी सही है, ऐसे ये नहीं है.
7 बॉटल घेतल्या आम्ही वेगवेगळ्या थोड्याशा. तर छान होते, कलर वगैरे पण मस्त होते. म्हणलं चला तोपर्यंत 7 बास आहेत, कारण की काय घरात जास्त माणसं पण नाही आणि घरी पण होते ना 2-3.
बघू शकता डस्टबिन वगैरे सगळंच आहे, सगळं उपलब्ध असतं डीमार्टमध्ये. जे काय घ्यायचं आहे ते घ्या. आणि छान आहे की म्हणजे इकडं तिकडे हिंडण्यापेक्षा एकाच जागेवर सगळं भेटतं ना, जे आपल्याला घरगुती सामान पाहिजे किराण्यापासून ते वस्तूंपर्यंत पूर्ण बरं पडतं. थोडंसं म्हणजे हिंडाव फिरावं लागतं आणि स्वतःच आपण चॉईस करून घेतो ना, ते एक बरं असतं. आपण आपलंच निवड करतो की काय चांगले काय नाही आणि तेच घेतो नाही का. बाटल्या वगैरे घेऊन झाल्या आमच्या. त्यानंतर थोडंसं फिरलो, नवीन काय दिसतंय का.
नीचे MRP है ना.
39.
तांदळाचे वगैरे पण प्रकार भरपूर येतात तिथं, बासमती येतात, ते
पहले दो
39, 39.
तांदूळ पण घेतले होते आम्ही. खजूर, तांदूळ वगैरे म्हणजे जे काही घरात सामान लागतं का तेच आम्ही. कपडे वगैरे तिथं घेत नाही आम्ही जास्त. हां, पण चप्पल मात्र तिथं चांगली भेटते बरं का, क्वालिटी चांगली असते डीमार्टमधल्या चप्पलची. मी तरी 2-3 वेळेस तिथूनच घेतलेली आहे, तर खूप मजबूत असतं चप्पल पण.
आइसक्रीम का ये वाला.
मला ह्यावेळेस घ्यायची नव्हती म्हणून मी तिकडच्या सेक्शनला गेलेच नाही मग. आणि आईस्क्रीमचं नव्हतं ना आपल्याकडं,
ये कलर भी मस्त है कि नहीं?
त्याच्यामुळे एक आईस्क्रीमचं पण घेतलं,
आइसक्रीम
है तो उसमें आइसक्रीम का ही नहीं तो बस.
जेणेकरून जर कधी मन केलं आईस्क्रीम बनवायचं तर बनवायची मस्त घरगुती आणि खायची, आनंद घ्यायचा, हो की नाही.
वो है तो उसमें. नींबू निचोड़ा किचन.
चला तर मग इकडचं शॉपिंग झाल्याच्यानंतर आम्ही पुढे निघलो डेअरी प्रोडक्ट बघायला. चला बघूया डेअरीमध्ये काय आवडतं. तर पोटॅटोचे भरपूर काही तिथं असतात नाही का, फिंगर वगैरे. तर काय आवडलं तर स्माइली घ्यायचं, नगेट्स छान लागतात. जास्त नाही पण कधीतरी महिन्यातून एकदा दोनदा आम्ही घेतो. आणि पिलो बघा इतकी सॉफ्ट आणि इतकी मस्त होती ना, खूप कम्फर्टेबल, चांगली होती एकदम, बिलकुल मानेला त्रास नाही होत. गाडीमध्ये नाही का बसल्यावर मस्त लागते अशी. श्रीखंड वगैरे काय जर पाहिजे असेल तर म्हणलं चला इकडून जाऊया, लक्षात आलं तर ते घेऊया, हो की नाही. म्हणजे अचानक जर भाजी नसली काही नसलं तर श्रीखंड चपाती खाऊ शकतो.
हे पोटॅटोचे जे आहेत प्रकार वेगवेगळे, टिक्की, फिंगर, नगेट्स, काहीतरी एखादं घ्यायचं म्हणजे कधीतरी अचानक तळून छोट्याशा भुकेसाठी चांगलं आहे, हे ना. जास्त तेलकट पण नाही खायला पाहिजे, पण थोडंसं कधीतरी चेंज म्हणून घ्यायला पण पाहिजे. शॉपिंग करत करतच लहान लेकरांसारखे चाळे सुरू असतात माझे तर.
पोटॅटो चीज सब बटाटा का ही है.
काही ना काही वस्तू बघितल्या की उगाचच त्याला बघत बसायचं.
वेज वाला ही है नीचे.
पियानो होतं तिथं आणि ते मी वाजवत होते.
नगेट्स
छान असं सुरेल असा आवाज
नगेट्स नगेट्स
कॅशियर स्टाफ काजल मॅडम याने लवकरात लवकर कॅश काउंटरवर येथे संपर्क साधावा.
येत होता. तर म्हणलं चला वाजवायला आपल्याला पण जमतंय का नाही बघूया. तर बघू शकता पुढं व्हिडिओमध्ये तुम्ही. आणि मज्जा वाटते असं थोडंसं लहान लेकरांसारखं वागायला पण नाही का असं. आणि व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
तुरंत ऐसे.
पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.
डेबिटचे आहेत ना ते कोणते आहेत? ते चांगले आहेत का ते? चांगले आहेत? बघ एकदा डेबिट आहे ना बाई, चांगलं नको.
हा काय ग करू असं का मला समज.